बातमी आहे नाशिकमधून. नाशिकच्या द्वारका परिसरामध्ये मोठा अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये 6 जणांचा मृत्यू झालाय, 5 जण जखमी झालेले आहेत. जखमींवरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. नाशिकमध्ये आयशर आणि पिकअप गाडीचा भीषण अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये लोखंडी गजानं भरलेल्या आयशर गाडीला पिकअप गाडीनं मागून धडक दिली. नाशिकच्या द्वारका परिसरातील नाशिक मुंबई महामार्गावरील उड्डाण पुलावरती रात्रीच्या सुमारास हा भीषण अपघात झालेला आहे आणि या घटनेतील मृत आणि जखमी व्यक्ती हे सर्वजण कामगार असल्याची माहिती समोर येते. कामगार निफाड येथील एका देवदर्शनाच्या ठिकाणाहून परतत असताना हा अपघात झाल्याची माहिती आहे आणि या संदर्भात मुंबई नाका आणि भद्रकाली पोलीस अपघाताची चौकशी करत आहेत. जखमींवरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. रात्री हा भीषण अपघात झालेला आहे. आयशर आणि पिकअप टेम्पोचा हा अपघात झालाय आणि अपघातामध्ये जखमी झालेले आहेत, त्यांच्यावरती उपचार देखील आता सुरू आहेत. आयशर आणि पिकअप गाडी आहे, या दोन गाड्यांमध्ये हा अपघात झालेला आहे. नाशिकच्या द्वारका परिसरामध्ये अपघात झालाय, 6 जणांचा मृत्यू झालाय, 5 जण जखमी झाले आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. नाशिकहून किरण गोटूर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. किरण, भीषण अपघात झालेला आहे, आतापर्यंत काय माहिती समोर येते?
तेजस, रात्रीच्या सुमारास ही अपघात झालेली आहे आणि अपघात अतिशय भीषण होता अशा पद्धतीची माहिती स्थानिकांनी दिलेली आहे. या संपूर्ण अपघातामध्ये 6 जणांचा मृत्यू झालेला आहे तर 5 जण गंभीर जखमी झालेले आहेत. जखमींना जिल्हा रुग्णालय आणि वेगवेगळ्या खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आल्याची माहिती आहे आणि मृतांमध्ये हे सगळे कामगार होते अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे. निफाडला एका देवदर्शनाच्या कार्यक्रमासाठी ते गेलेले होते आणि निफाडवरून नाशिककडे परतत असताना ही संपूर्ण जी घटना घडलेली आहे. मृत सगळे पिकअप गाडीमध्ये होते आणि नाशिक मुंबई महामार्गावरील म्हणजे द्वारका परिसरात जो उड्डाण पूल आहे त्या उड्डाण पुलावरती हा संपूर्णपणे अपघात झालेला आहे. पिकअप गाडी मागून आयशर गाडीला धडक दिल्याने ही संपूर्ण घटना घडल्याची माहिती प्राथमिक जी माहिती आहे पोलिसांनी दिलेली आहे. पण या संपूर्ण अपघातामध्ये 6 जणांचा मृत्यू आणि 5 जण गंभीर जखमी झाले आहेत.
अगदी किरण, सोबतच राहा, अजून एका बातमीची आपल्याकडून सविस्तर माहिती घ्यायची आहे.